हा, तर मी काय म्हणता, आता आपण जे काय ठरवलं आहे त्या पद्धतीने चालायचा आणि गौरीना अडकवायचा, समजला?
तूच म्हण. हा समजलाय.
तुम्ही तिकडे जा दोघं जण, आम्ही इकडे उभा राहतो.
इकडे जाऊ, याला घेऊन जाऊ.
हा हा, त्याला घेऊन जा.
चल जाऊया. या इकडे चल. गेलं काय?
गेलं गेलं. आल्या काय, आल्या काय?
आले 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 आले.
हात दे, हात दे, हात दे, हात.
अरे बाबा तेव्हा पाहिजे तेव्हाच वाजव.
वा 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 बाबा,
हो पण ठेव जरा, वाईट पण ठेव.
वा बालका, तुझं भविष्य लय उज्ज्वल आहे बालका. वा वा वा. तुझ्या या कपड्यावरच्या भाग्याच्या रेषा तुझ्या या हातावर उमटल्या आहेत. वा, तुझ्या ह्या भाग्याची पांढरी रेष, पांढरी रेष, पांढरी रेष या कोपऱ्यापर्यंत गेली आहे, दिसते ना?
दिसली
वा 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 बालका, तुझं लय मोठा आहे मन, तुझं लय मन मोठा आहे बालका.
काय पण
आता काय केलं
कोणतं आणि बघतायत तरी काय बघताय?
काय मावशी, फक्त हातच बघतात पण. मेले हात नाही तर आणखीन काय बघतील?
हिला तो काय हिला
नाहीतर काय?
काय कुठे घे धरून मागला. ए बाबा कोण रे तू? वाईट दे बाबा जरा थांब, वाईट देता नाही. कोण रे तू?
माई? माई, तुला बघून मी धन्य पावलो माई.
लांब थांब, लांबच राहा, जवळ नको येऊ. काय कोण आहेस कोण?
मी पोटुशी ज्योतिषी, ज्योतिषी, ज्योतिषी माई, सगळं सांगणार माई, खालून वरपर्यंत सगळं सांगणार माई.
हा बाबा मला सांगतोस काय? खरं तरी सांगतोस काय?
तुमचा दे बघू हात, हात माई, तुझा हात दे माई,
काय असं सांग, याला घाबरवू नको ना.
मावशी दे तू दे.
माई तुझा हात दे माई, माई माई.
दे दे दे. सांगत होते ना देऊ नको.
अरे मेलीचा हात हलद बाबा.
काय मेल्या? काय काय
माई, तुला काय सांगू माई, सांग फक्त, सगळं सांगेल.
आता बाबा पोती कुठे तुझी? पण
चोपडी काय केली माझी?
तुझी
अरे चोपडी दिली ना त्या लिवायला, अरे एवढी लांबोडी चोपडी.
अरे कालच पोरग्यान फाडून टाकला. अरे आता सांगशील कसं?
नाही नाही नाही, माझं
ए चल काय पण
सगळं जीवावर आहे माई.
असं सांग ना.
सांगू, गोकुळाचा वास आहे, गोकुळाचा वास आहे. आहा, गोकुळाचा वास आहे माई, तुझ्या गोकुळाचा वास आहे.
बोलत असलं तर पुढचं बोल काय ते.
तेवढाच पाठ केलाय माई. गोकुळाचा वास आहे, कणाकणात तुझी रास आहे माई. माई, तुझ्या घरात पनवती आहे की नाही सांगा?
होय ग, तुला खरं सांगतो हा.
तुझी सासू एकदम पनवती आहे माई, खरं नाही? हा
होय ग, खरं सांगतो.
माई, मी कोणाला सांगत नाही, फक्त तुला म्हणून सांगतो.
सांग सांग बा सांग.
10 वर्ष रानात, 5 वर्ष कातलावर आणि 3 वर्ष शंकाईत बसून मी ही रास शिकलोय माई, ही मी रास शिकलोय. तुला म्हणून सांगतो माई.
तेव्हाच वास येतोय.
माई, तुझं हर थोबाड बघून, तुझं हा थोबाड बघून पुढचं काय मला आठवत नाही माई.
काय कवटा तुला?
सांगतो माई, तुला सांगतो. तू काय मला विचारणार नाही, मी तुला काय सांगणार नाही माई. पण देवाने माझ्या कानात सांगितलं ते मात्र तुला सांगणार माई. माई, तू गोकुळात चाललीस खरं की नाही?
नाही नाही.
मथुरेला चाललीस?
होय, पण मी सांगता तेव्हा काय सांगतोस मेल्या?
जरा जरा तो वरतून येईपर्यंत मला जरा वेळ लागतो. तू मथुरेला चाललीस बराबर.
होय.
तुझ्या ह्याच्यामध्ये, ह्या गवळणीमध्ये एक लग्न झालेली बाई आहे,
काय खरं सांगतो हा?
बरोबर आहे का ना माई?
हा मग बा बा पुढं काय?
एक लुलुलुलुलू करते माई, बरोबर आहे का माई?
होय.
एक जिभेला जाते माई.
म्हणजे ती पोरगा औषध आहे काय?
सगळा घेतला माई, सगळा घेतला.
काय असं तर सांग बाबा. अशी करते.
नाही तर थांबायला लागेल.
नाही वा, आम्हाला बाजारला जायचंय.
नाही नाही ना माई, तो बघ,
कुठं
तो सूर्य,
कुठं?
तो चंद्र आहे काय तो?
अरे मेले लाईट आहे.
नाही, तो बघ चंद्र माई, तो बघ चंद्र.
तर मला नाही दिसत का?
डोलं मोठं कर माई, डोलं मोठं कर
मेले बारीक होत आलंय, दिसत नाही का?
माई. तो बघ, तो बघ सूर्य, तो बघ.
इकडं कोण इकडं कसा मेले असेल? वर असेल ना, वर असेल ना?
सोड रे मला माई, तो बघ.
अरे इकडे कसा असेल?
सोड रे माई, तो बघ.
कोण आहे? आपल्यातलं काय तेव्हा त्यांना सगळं माहिती.
जाऊ नको. अरे तुला कोणी या सांगितला?
तुझ्या झेपता
मी अडकवून होता सांभाळ.
काय
सगळा सांगितला, एवढा मी पाठांतर करून सगळा सांगितला, पण वाकला. काय उपयोग आहे रे?
तू चुकीचा अर्थ जायचं कसं पण ठरवलेलं तरी मला आडवं येतातच.
ढकलतो.
ए लवकर बोल.
बाबा आम्हाला बाजारात जाय उशीर होतो.
गवळणीनो, इथंच थांबायचा, नाही तर तुम्ही या नाही तर मी आहे.
हा नाही थांबणार. ए, ए, बाजूला उचल, आम्हा जाऊ दे बाजाराला बाबा. आधीच ह्यानं आधीच उशीर केला नाही.
ए मेल्या, तू कोण र?
बये, तू इथं कशी?
ए, हिला कोणी काय?
मेल्या बये हो सुंदरा,
अरे होय, तीच ती. पण तू येणार नव्हतीस ना यांच्यासोबत?
ह्यांच्यासोबत आले. हा.
जा जा त्याच्या संगतीत जा, जा सोडेल तुला तिकडं. ए, कुठे घेतोस? मेला. ए, ह्या पण काय आता नाही मला माहिती.
ये इकडं. अहो, तीच बोलली घेऊन जा ना.
ह्या आपल्याला काय जमण्यातल्या नाही.
ते काय करायचंय?
त्या देवांना धावा करू.
ए भामट्या, चल जास्त बोला, चल चालू पड.
बघा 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 बघा, देव पण आलं.
ए बाय थांबा थांबा थांबा. ए बाबा, काय सांगतो मला पण सांग. आता मी काय बोलू सांग, मला माहितीच नाही काय सजवतो तो हा.
सुदामा, अरे तू तुझ्या सर्व सवंगड्यांना ही कामगिरी जमलेली नाही. तू कुंजवनात जा आणि गाईगुरांचे रक्षण कर.
राधे.
राधे, तुम्हाला इतक्या वेळा बजावून सांगितलं होतं की बाजारी जायचं नाही, तरीही निघालात.
कान्हा, तुझ्या लीला मला माहीत आहेत रे, पण माझ्या सख्यांना त्या लीला सांग, समजावून सांग.
बर.